हा जो कुंड आहे तो तुम्हाला जो होल दिसत असेल, हा बघा, हा म्हणजे बोट दाखवतोय, त्या होलमधून पाणी गरम पाण्याचा झरा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे तुम्हाला दिसतंय बघा. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही आहात kokancha vaibhav या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण चालू आहात आज उन्हवरे या भागात. तिथे गरम पाण्याचे कुंड आहेत, ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आज आम्ही माझी बहीण, भावजी आणि माझा मुलगा छोटू आणि विनू आम्ही मिळून उन्हावर इथे जाणार आहोत. बघूया पुढचा प्रवास कसं होत आहे, खूप मजा करणार आहोत तिथे. नमस्कार मित्रांनो, आज आहे माझी बहीण सोबत आणि माझी भाऊजी सुद्धा आहेत. ड्रायव्हिंग करतोय तो माझा भाचा आणि माझा मित्र चिनू. तर आज आम्ही गाडीमध्ये आहोत, तर ते मुंबईवरून आले आहेत. आणि बहिणीचा एक तुम्हाला किस्सा सांगतो. ज्यावेळेस मी छोटा होतो, पण ती माझ्यापेक्षा मोठी असल्या कारणाने ती स्वतः चालत जायची देवाऱ्यामध्ये, ह्या उन्हावऱ्यामध्ये. ज्यावेळेस ती महाशिवरात्री जत्रा असायची त्याच्यावरती कमीत कमी 20 किलोमीटर अंतर चालत जायची. तर तिचा अनुभव जे काय त्यावेळेस घडलंय ती आता तिच्या तोंडून ऐकाय तुम्हाला आवडेल. बघूया ते आमची ताई काय बोलते ती. काय वाटत त्यावेळेस तुला?
नमस्कार. खूप मजा वाटायची. तर महाशिवरात्री असतं त्यावेळी आम्ही 25 वर्ष अगोदर म्हणजे आम्ही तिथं पायी चालत जायचो उन्हावऱ्याला. तिथे जत्रा असते महाशिवरात्री दिवशी आणि खूप मजा असते. तिथं तो पायी जाण्याचा आनंद वेगळाच असतो. आणि तो आता ती आठवण की इच्छा आहे की जाऊया उन्हावऱ्याला. तर आज आम्ही गाडीने जात आहोत तिथं.
तरी पण किती वर्षांनी झालं
आता मी 25 वर्षांनी जात आहे. पण हा, आणि तिथे एक मेन असं आहे की ते गरम पाण्याचा जमिनीतूनच म्हणजे ती कुंड आहे तिथे.
गरम पाण्याचं कुंड?
तर तेव्हा गेलेली 25 वर्षापूर्वी, चालत गेलेली, महिला मुली आम्ही चालत गेलेलो तेव्हा. पण आता जायची अशी इच्छा झाली की जाऊया बाबा, आपल्या जवळपास आहे तो, तर जाऊया. तर आता आम्ही चालत आज आम्ही मुंबईवरून आलो हो काल आणि गाडीतून आज आम्ही तिथे जातो.
फायनली मित्रांनो आम्ही mandangad इथे पोहोचलोय. जरा आम्हाला नाश्ता करायचा होता, भरपूर भूक लागली आम्हाला, त्यासाठी आम्ही नाश्ता करणार आम्ही एका हॉटेलमध्ये थांबणार आहोत. ऍक्च्युली आम्ही पाठीमागे आम्हाला राईट टर्न मारून जायचा, पण नाश्ता करायचा आम्ही इथे mandangad सिटीमध्ये आलो. नाश्ता करणार काय? काय करणार? ठीक आहे, बघूया आपण हॉटेलला गेल्यावर नक्कीच काहीतरी भेटेल ते आपण खाऊया. आम्ही दापोली फाट्यावर एक आवडतं हॉटेल आहे अतिथचं मला वाटतं, तिथे आम्ही जातो नाश्ता करायला. बघूया आम्ही काय घेतो तो मेनू, कोणता मेनू. आज आम्ही आलो सरस्वती स्नॅक्स सेंटर mandangad येथे दापोली फाट्यावर. तर आपल्या हॉटेलचे मालक आहेत, बघूया आपण आमच्या ज्या मेनूबद्दल आम्हाला सांगतील आणि इथली स्पेशालिटी काय आहे ते सुद्धा आपल्याला सांगतील स्पेशालिटीबद्दल. तर काय चांगलं असेल तर आम्ही त्यांच्याकडून नक्कीच घेऊ. आणि दादा तुमचं नाव काय?
माझं नाव श्रीनाथ आहे, श्रीनाथ महाडिक.
ओके, आपल्या हॉटेलमध्ये काय स्पेशल?
आपल्या हॉटेलमध्ये मिसळ फ्राय मिळते, जी इथे मंडणगडात सहसा नाहीच मिळत कुठे.
ओके,
त्याच्यानंतर इथला खिमा खिमा इथला फेमस आहे.
ठीक आहे.
आणि बाकी आपल्या इकडे रसावडा, मिसळ, मिसळ फ्राय, बुर्जी ऑमलेट, म्हणजे बाकी सगळे पदार्थ मिळतात.
प्रेक्षकांना यायचं म्हटलं केळशी फाट्यावर समोर बोलता येईल ना?
हा, हे दापोली फाटा, मंडणगडचा दापोली फाटा म्हणून आहे.
हा सॉरी, दापोली फाटा, दापोली फाटा. ओके, ठीक आहे. तर आम्ही यांच्याकडे मिसळ फ्रायची ऑर्डर करतो.
होय.
मित्रांनो आताच आमच्याकडे मिसळ आली आहे.
मिसळमध्ये आहे पाव आहे, वाटाणे, लिंबू, काही टेस्ट घेऊन बघ.
ते ना नाही हा, बरे काय ते आपला फ्राय मिसळ. हा.
हां, फ्राय मिसळ कशी वाटते?
मस्त. छान आहे.
ताई आहे, इकडे बाबा बसलेत, भावोजी आहेत माझे, चिनू चिनू हाय, आणि अतिश, अतिशची फेवरेट मिसळ फ्राय. आणि इकडे मामा आमचे. बघा मी खाऊन बघतो आता टेस्ट काय ते. खरंच छान मिसळ आहे इथे. पण कशी आहे मिसळ, कशी पण बोल ना. जर तुम्ही मुंबईतून येत असाल, हा दापोलीकडे जाणारा फाटा आहे आणि हा तुम्हाला रोड दिसतोय तो मंडळकडे जाणारा फाटा आहे. आणि इथेच लेफ्ट साईडला आहे सरस्वती स्नॅक्स सेंटर, तिथे आम्ही नाश्ता केला आहे आणि आता आम्ही चाललो आहे उन्हवरे. तर बघूया, आमच्याकडे दोन गाड्या आहेत. ही एक गाडी आहे, ही माझी ताई आहे अतिश हाय, आणि आमच्याबरोबर आहे मामा आणि आत माझे बाबा आहेत आणि हे माझे भावाजी. आम्ही सर्व आता उन्हावरेला चालले आहोत.
नक्कीच सरस्वती स्नॅक्स सेंटरला तुम्ही व्हिजिट द्या तुमचा.
उन्हवरे येथे चंडिका देवीचं मंदिर आहे बाजूला, तिथे आम्ही पोचलेलो आहोत. हे तुम्हाला जे मंदिर दिसतंय ते चंडिका देवीचे मंदिर आहे. जर तुम्ही इथे आलात तर तुमच्या इथे पार्किंगसाठी गाडीची एवढीच जागा आहे. वरती तुम्हाला रोड आहे ते अरुंद आहे. तुम्हाला ते मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. हे चंडिका देवाचे मंदिर आहे, चंडिका देवी मंदिर. आता विहार आहे ना, विहार आहे ना, परत एकदा वाजवा. विहारने घंटी वाजवले, त्याला वाजवायचं देवावरती घंटा खूप मजा येते आणि ती वाजवलेली आहे. चला आपण वेळा कुंडाकडे जायचं आपल्याला. चला फायनली आपण जे कुंड आहेत तिकडे जायचं आहे. हे माझे भावजी आहेत, ती ताई चालले हे मंदिरच्या पाया जी चंडिका देवी आहे तिकडे पाय पाय चालले आहेत. सोनू तुम्ही आंघोळ करणार काय? हां हां, सोनू पण आंघोळ करणार आहे तिकडे, मज्जा येणार आहे बघूया. तो घरातूनच रेडी होणार आहे मी आंघोळ करणार बोलून.
जाम आता मजा करणार आम्ही.
अशी पाहायला गेलं तर इकडे जास्त रहदारी नाही. तिथून इथपर्यंत आल्यानंतर छोटासा अरुंद रस्ता आहे आणि इथून तुम्हाला पुढे जायला ही पाऊलवाट तुम्हाला पाहायला मिळेल. जे आम्ही आता चालतो ही पाऊलवाट आहे. तिथे एक चंडिका देवीचं मंदिर आहे, तिथून कमी तुम्हाला वाटतं 2-3 मैल अंतर आहे असं मला समजलं आहे. बघूया, आपण चालतच जात आहेत. आणि ही शेळ आहे जी ग्रामस्थांची इथे ह्या शेळमध्ये मिटिंग होते,
उत्सव
उत्सव वगैरे असतात ह्या उन्हाळ्यामध्ये ह्या शेळमध्ये होतात. ही तुम्हाला शेळ दिसत असेल. मित्रांनो, आपण फायनली कुंडाकडे पोचलो आहोत. मला वाटतं हा जो समोर कुंड दिसतोय हा कुंड गरम पाण्याचा आहे. हा जो कुंड दिसतोय तो तुम्हाला गरम पाण्याचा आहे, अक्षरशः गरम पाणी आहे. आणि जो त्याच्या गरम पाण्याच्या वरच्या साईडला आहे हे एक देव आहे, देवस्थान बोललं जाईल, त्याची पूजा करतात भाऊजी माझे रटाटे.
हा उघडू का जरा? हा उघडला तरी चालेल.
शंकराची पिंडी टाईपच आहे, म्हटलं शंकर म्हटलं आहे. आणि जो उजव्या साईडला ते अशी पसरट दगड आहे आणि त्याच्यावरती ते गंध उधळून देवाला लावायचं आहे, असं इथलं वैशिष्ट्य आहे. पूजा करताना अनिल माझे भाऊजी रटाटे आणि माझी ताई अंजली रटाटे. मित्रांनो, आम्ही तिथल्या स्थानिकांची माहिती घेतली. जो कुंड आहे, कुंडाच्या वरच्या साईडला गंध आहे, ज्यामध्ये ते स्थानिक मिळाले त्यांनी माहिती सांगितलं की जो कुंड उघडायचा आहे इथे पाणी टाकून उघडल्यानंतर इथं देवीची जी आख्यायिका आहे, उकळल्यानंतर गंध लावायचा, जो आपल्या देवासमोर मागणं असेल, जो काही विकार वगैरे असेल नष्ट होतात, असं ह्या इथल्या स्थानिकांची आख्यायिका सांगण्यात येते.
म्हणणं आहे.
ते तुम्हाला दाखवत आहेत. जो आम्ही देवाचे गंध लावत आहोत हे तुम्हाला फक्त उन्हावऱ्यामध्येच पाहायला मिळेल. आणि हा इथं जो गंध आहे, गंधाच्या साईडलाच हे पिंडासारखे देव आहे, तिथे आता आम्ही माझ्या बहीण आणि भावाची पूजा केलेली आहे. तर तुम्हाला कुंडाच्या इथला जो पाणी दिसते ना, खूप गरमसुद्धा आहे आणि जेवढं तिथं बाहेर येतं ना तेवढंच तिथून त्याचे तिथून झरा आहे गरम पाण्याचा. तुम्हाला मी झरा दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा तुम्हाला पाणी दिसत असेल, एवढं ते इथं येते ना त्याच प्रमाणात झरा इथून आहे. हा जो कुंड आहे तो तुम्हाला जो होल दिसत असेल, हा बघा, हा म्हणजे बोट दाखवतोय, त्या होलमधून पाणी गरम पाण्याचा झरा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे तुम्हाला दिसतंय बघा, जे इथून जो पाणी निघतं तो सरळ जे तो भारदा नदीचा पात्र आहे खाली, ते तुम्हाला दाखवत आहे. जो गरम पाणी भारदा नदीचा जातो, जी आमचं गाव आहे जावळे गाव मंडणगडमध्ये खाली केळशी साईडला, त्या साईडला हा पाणी जातोय. म्हणजे उन्हावऱ्याचा जो पाणी येतो तो भारदा नदी जावळे खारे आंबोली साखरेहून केळशीच्या अरबी समुद्राला मिळतो. हे तुम्हाला नदीचं पात्र दाखवत आहे. या ये लवकर, चौकाश आहे. विचार करत आहे ठेवू की नको पाय, पहिल्यांदा आहे ना दगडावरती. गरम पाणी आहे बघ, जो वरतून पाणी येतो ना एवढा टाइम तरी इथे पण भरपूर पाय ठेवायला होत नाही गरम पाण्यामध्ये. हे बघा भरपूर गरम पाणी आहे, जास्त पाय ठेवू शकत नाही गरम पाण्यामध्ये. म्हणून तो आंघोळ करणार ना, आंघोळ करणार की नाही? हा इकडे बघ, आंघोळ करणार की नाही? आपण आज उन्हावरे येथे जो गरम पाण्याचा कुंड आहे तिथे आलो आहोत. तिथे सुद्धा आपल्या जे कुणावऱ्यासाठी जे आंघोळ करण्यासाठी भाविक आले त्या मिळाले, त्यांच्या आपण जे काय वाटतं त्या कुंडाबद्दल आणि काय माहिती आहे त्यांना जाणून घेऊया. कसं कशाबद्दल आलं तुम्ही, काय माहिती होते या कुंडाबद्दल?
हाय नमस्कार, मी रुपेश रामदास चव्हाण, राहणार दुसरोळी, मंडणगड तालुका, प्रॉपर मंडणगड तालुका आहे माझा.
ओके, हां, मंडळमधलं असं. ओके
आणि मी खास म्हणजे मी दरवर्षी पावसाळी येतो ही मजा घ्यायला आणि पावसाळीची मजा ही वेगळीच असते.
ओके, पावसाळ्यामध्ये पण गरमच असतो का?
हा कंटिन्यू 12 महिने पाणी हा ह्या स्पीडला वाहत असतो.
ओके
हा, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी सर्व आम्ही मित्रमंडळी इकडे आंघोळ करण्यासाठी खास पावसाळी येतो. ऑगस्ट जूनच्या दरम्यानमध्ये येतो. माझा मित्र प्रथमेश भारसिंग, प्राची भारसिंग आणि प्रणव भारसिंग हे खास मुंबईवरून आलेत.
ओके
त्यांना हे खास दाखवण्यासाठी मी इकडे आलेलो आहे.
okay, thank you.
खूप मजा येते पावसाळी आंघोळ करायला आणि आता तर खूपच गरम पाणी आहे, हात घालणार का नाही. Thank you.
पहिली गोष्ट म्हणजे आपलं कोकणात जे पर्यटन स्थळ आहे, इतर काही भाविकांना माहिती नसतात, पण आपण हे आपल्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्या कोकणातील व इतर महाराष्ट्रातील लोकांना माहिती पडेल, म्हणूनच आमचा एक उद्देश असतो.
हा गरम पाण्याचा झरा पुन्हा एकदा सांगतो, महाशिवरात्रीला इथे मोठा उत्सव असतो. भरपूर भाविकांची गर्दी झालेली असते इथे आणि आता सुद्धा भरपूर पर्यटक येत असतात. आताच कमीत कमी 3-4 तरी गाड्या होत्या माझ्या समोरच येऊन गेल्या, तरी पण आम्ही टाइमपास केला, खूप मजा आली आम्हाला, आमच्या फॅमिलीला. तर मित्रांनो, दिवाळीची सीझन आहे, तर मुंबईवरून येताना माझ्या भाऊजींनी ताईंनी मिठाई आणली होती. ही मिठाई आहे, ते आम्ही आता बसून खातोय. चला खायला या. सोनू घे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि ह्या व्हिडिओ तुम्हाला काय वाटेल ते कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा करा. आम्ही इथे खूप एन्जॉय केले आणि आता परतीचा प्रवास आहे, तोपर्यंत tata, bye bye, take care, see you.